जर तुम्हाला अशी ट्रेंडिंग बर्थडे फ्रेम डिझाईन करायची तेही तुमच्या फोनमधून तर लगेच थांबा, कारण की व्हिडिओमध्ये मी सांगणार की कशी तुम्ही बर्थडे फ्रेम डिझाईन तुमच्या फोनमध्ये करू शकता आणि या फ्रेमची मी तुम्हाला पी एल पी फाईलसुद्धा देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, कारण की पी एल फाईल कशी डाउनलोड करायची त्याची प्रोसेस पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती की आपण स्वतःला चॅलेंज दिलाय की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे सत्तावीसावा आणि आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर दोनशे पंच्याऐंशी. तर आपण दोन दिवस व्हिडिओ अपलोड नाही केला तब्येत बरी नसल्यामुळे, तर काही हरकत नाही, आपण इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत जाऊ. तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आता आपल्याला बर्थडे फ्रेम डिझाईन करण्यासाठी सर्वात आधी एका ॲपची गरज लागणार, ज्याचं नाव ॲप पिक्सेल लॅब. आता पिक्सेल लॅब हे तुम्हाला प्ले स्टोअरला पण भेटेल. जर तुम्हाला हे माझ्याकडचं प्रो पिक्सेल लॅब पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या यूट्यूबला व्हिडिओ भेटून जाईल, ज्यामध्ये आपण पिक्सेल लॅब कसं डाउनलोड करायची पूर्ण प्रोसेस सांगितली, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण सुरुवात करू. तर पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं, जे कोणते तुमचं आजचा प्रोजेक्ट असेल ते कॅन्सल करून घ्यायचं. आता इथे साईज सेट करायची, जी नॉर्मल फ्रेमची साईज असते आठ बारा, ठीक आहे, ती आपण ॲड करून घेतो. इमेज साईजवर क्लिक करायचं आणि इथे तुमची जी काही साईज असेल ते टाकायची असते. आपण इथे विड्थ टाकली बारा, सॉरी विड्थ टाकली आपण आठ हजार. एक मिनिट, इमेज साईजवर गेलो, परत विड्थवर क्लिक केला आणि विड्थ टाकायची आपल्याला आठ. तर विड्थ आठ टाकायची म्हणजे आपल्याला आठ हजार टाकायची, म्हणजे जेणेकरून आपल्या पोस्टरची क्वालिटी लॉस होणार नाही. आठ हजार टाकले आठ म्हणजे, आणि इथे बारा आहे तर बाराच्या पुढं परत तीन शून्य, ठीक आहे. आठ बाराची साईज आहे आपली, ही झाली फ्रेमची. आता काय करायचं तुम्हाला, जे बॅकग्राऊंड आहे त्याला घ्यायचं ब्लॅकमध्ये. ब्लॅकमध्ये तुमचं मनाने जे कलर यूज करायचा तो करू शकता तुम्ही आणि बघू शकता. आता आपल्याला जो मेन पर्सन आहे, म्हणजे जो मेन फोटो आहे आपला मोठावाला, तो ॲड करून घ्यायचा. जसं की आपण हा फोटो ॲड करून घेऊ इथे. आता फोटो इथपर्यंत ॲड करून घेऊ आपण आहे, ठीक आहे. आता हा फोटो ॲड करून घेऊ, थोडं झूम करून. झूम केल्यानंतर आता याला काय करायचं, डिफॉल्ट आपण वरती करून घेऊ, सॉरी डिफॉल्टचा ऑप्शन जो आपण तो वरती घेऊ आणि याला लॉक करून ठेवू सध्या आपण दोन्ही पी एन जी, ठीक आहे. लॉक केल्यानंतर आता इथे काय करायचं तुम्हाला, इम्पोर्टवर क्लिक करायचं. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर जे कोणते तुमचे बाकीचे फोटोज आहेत ते ॲड करून घेते. जसं की हा फोटो घेतला मी, हा फोटो ॲड केल्यानंतर इथे काय करायचं तुम्हाला, दोन तीन हे जे आहे ना टू पॉईंट थ्री हा जो इश्यू आहे त्यामध्ये आपला फोटो जो कोणता आहे तो ॲड करून घ्यायचा. जसं की मी हा फोटो ॲड केला इथे, थोडं इथे खाली साईडला ॲड करू आणि याला टाकायचं स्ट्रोक. स्ट्रोक ॲड करायचं तुम्हाला, तुम्ही सातपर्यंत ॲड करू शकता. जसं की मी याला सात पर्सेंट ॲड केलं आहे स्ट्रोक. आता परत सेम फोटो डबल इम्पोर्टवर क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर हा फोटो जो आहे तो परत टू पॉईंट थ्रीमध्ये घ्यायचा, बरोबर व्यवस्थितरित्या फोटो कट फो फेस आला पाहिजे असं घ्यायचं आपल्याला. तर परत मग स्ट्रोकवर जाऊन इथं सात पर्सेंट स्ट्रोक अप्लाय करायचा. ओके, सात पर्सेंट स्ट्रोक अप्लाय केल्यानंतर याची साईज परत छोटी करायची, जेवढं आपल्या आधीच्या फोटोची आहे बघू शकता आपण तेवढी साईज करून घ्यायची आणि याला करायचं इथे ॲड. इथे ॲड केलं तरी चालेल तुम्ही थोडंसं. ओके, आता त्यानंतर परत आपल्याला एक फोटो घ्यायचा. इथे ना ऑलरेडी एक थोडं कट बसलेला आहे फोटो, तर आपण त्याला इरेज नाही केलं तरी चालेल, आपण तिथे फोटो ॲड करून घेऊ. आता परत आपल्याला एक फोटो ॲड करायचा, जसं की आपण हा फोटो घेऊ आणि परत टू पॉईंट थ्री रेशोमध्ये याला कट करू, थोडं झूम करू फेसवर आणि याला डन करू. डन केल्यानंतर आता तुम्ही फोटो रेमिनी यूज रेमिनी करून घ्या, कारण की फोटो मग एच डीमध्ये दिसेल आणि फ्रेम प्रिंट झाल्यावर पण चांगले दिसेल, त्यामुळे ठीक आहे. आपण तर परत सातपर्यंत स्ट्रोक अप्लाय केला. सातपर्यंत स्ट्रोक अप्लाय केल्यानंतर तुम्हाला फोटो तर सेट करून घ्यायचे सगळे, ठीक आहे. जसं की हा फोटो घेतला होता आपण, इथे घेतला तरी चालेल, हा इथे घेऊ, बघू शकता.
इथे घेतल्यानंतर परत इथे घेऊ आणि हे इथे थोडे खालच्या साईडला घेऊ. तुम्हाला ज्या प्रकारे फोटो ठेवायचे तसे तुम्ही ठेवू शकता. जर याला आपण फ्रंटला घेतलं तरी चालेल असं. ठीक आहे, अशा प्रकारामध्ये तुम्हाला ज जी कोणती थीम चांगली वाटेल ती तुम्ही इथे ठेवू शकता. जसं की आपण हे फोटो ठेवला इथे, हा आपण इथून ठेवलं फ्रंटला. आता काय करायचं, आपण थोडं व्यवस्थितरित्या फोटो ॲड करू. जे तुम्हाला डिझाईनमध्ये ठेवायचं त्या डिझाईनमध्ये तुम्ही ठेवू शकता फोटो. जसं की याला थोडं वरच्या साईडला घेऊ आपण फोटोला. ठीक आहे, इथून हा थोडंसं इथे बरोबर मॅनेज करू, खालच्या साईडला घेऊ इथे हा फोटो. आता एवढं झालं डन. आता आपल्या याच्यात लागणार आहे कॅलेंडर. आता आपण कॅलेंडरसाठी तुम्हाला काय करायचं, तुमच्या फोनमध्ये जे कोणते ब्राउझरवरून तुम्ही डाउनलोड करता ते ब्राउझर ओपन, जसं मी ओपेरा केला. आता इथे मला सर्च काय करायचं आहे, ज्या कोणत्या आपल्या बड्डेची, ज्या कोणत्या बड्डेचा मंथ आहे आपला, ते कॅलेंडर आपले सर्च मी सर्च केले तर मार्च कॅलेंडर दोन हजार पंचवीस पी एन जी असं सर्च केल्यानंतर इमेजवर क्लिक करायचं. इमेजवर क्लिक क्लिक केल्यानंतर जो कोणता तुम्हाला बघायचं इथे ठीक वाटेल ते करायचं. जसं मी इथून सेव्ह इमेजेस केलं, सेव्ह इमेजवर क्लिक केलं तर डाउनलोड केलं. तर डाउनलोड केल्यानंतर मी काय करणार इथे जे माझ्याकडे ॲप्लिकेशन आहे फोटो रूम, त्यामधून याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेणार. तुम्ही जर पिकविश नावाची कोणती वेबसाईट यूज करता बॅकग्राऊंड रिमूव्हसाठी ती यूज करू शकता. जसं की हा मी फोटो इथे ॲड केला कॅलेंडरचा. ठीक आहे, आता ॲड केल्यानंतर इथे काय करायचं तुम्हाला, इथे ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, कन्फर्म करायचं. कन्फर्म केल्यानंतर ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरील शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये हा फोटो डन होऊन जाईल. आता तुम्हाला काय करायचं, इथे ओके केल्यानंतर परत इथे जे आपला बॅनरचा जो कोणता आता आपण कॅलेंडरचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केला आहे तो ॲड करून घ्यायचा. जसं की मी हा कॅलेंडर ॲड केला इथे आणि याला थोडंसं लाईन लहान साईजमध्ये वरती वरच्या साईडला ॲड करून द्यायचं. जसं की मी इथे ॲड केला. वाटलं असं तुम्हाला हा जो फोटो आहे खा बॅकग्राऊंडचा मोठावाला तो थोडा खाली केला तरी चालेल व्यवस्थित. ठीक आहे, इथं आपण करून घेऊ आणि हा फोटो थोडंसं इकडे सरकवू, जसं योग्य वाटेल तसं आपण ह्या गोष्टी करून घेऊ. ठीक आहे, तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता कॅलेंडर झालं, आता आपल्याला जी कोणती डेट आहे त्याला आपल्याला हार्ट हार्ट आपला हार्ट लावायचं. ठीक आहे, तर ते दिसायला आणखी युनिक वाटेल. आपण हे लॉक करून घेऊ पी एन जी. आता आपल्याला श्रद्धा कपूरचा बड्डे, त्याची डेट, ठीक आहे, श्रद्धा कपूरचा बड्डे कधी असतो ते आपण सर्च करून घेऊ. श्रद्धा कपूर बर्थ डेट, ठीक आहे, श्रद्धा कपूर बर्थ डेट आपण सर्च केल्यानंतर जे कोणत्या तीन मार्च, ठीक आहे, तीन मार्चला आपल्याला हार्ट अप्लाय करतं, आपल्याला इथं हार्टची पी एन जी घ्यावं लागेल. जसं की मी हार्ट पी एन जी तर सर्च करून घेते, ऑलरेडी केलेली आहे. ठीक आहे, heart P N G search केल्यानंतर आता आपण जी कोणती तुम्हाला पी एन जी डाउनलोड करायची ती तुम्ही इथून करू शकता. जसं की आपण बघू शकतो इथं बरेच सारे ऑप्शन आहेत आपल्याला, पण आपण पिंक कलरची घेऊ. इथं पी हार्टच्या नंतर पिंक हार्ट करू, बॅक करू याला, पिंक हार्ट पी एन जी असं करू आपण इथे सर्च.
Pink heart P N G. ठीक आहे, आता बघू शकता पिंक कलरच्या हार्टची पी एन जी ओपन झालेली दिसते आपल्याला. बॅक करू, ते इमेजवर क्लिक करू. इमेजवर क्लिक केलं तर बघू शकता खूप सारे ऑप्शन भेटेल आपल्याला. जसं की आपण हा केलं तरी चालेल, आपल्याला इथून क्रॉप करता येईल. याला केलं व्हिजिटवर क्लिक करायचं. व्हिजिटवर क्लिक केल्यानंतर थोडं खाली स्लाईड करून घ्यायचं. जे कोणते आवडेल ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. ओके, थोडं वेटिंग येईल इथे. Free P N G image stock आहे, इथे क्लिक करू. आपण बघू शकतो इथे आलेली पी एन जी. परत बॅक घेऊन यावर क्लिक करू. डाउनलोड होत नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे साईटचा. डाउनलोडचं ऑप्शन कुठं भेटतो काय माहिती आहे साईडला. ठीक आहे, खालच्या साईडला आहे डाउनलोडचं ऑप्शन. खाली खाली स्लाईड करता यायचं, डाउनलोडचं ऑप्शन होऊन जातो. थोडं वेटिंग येईल, काही सेकंदामध्येच आता photo download P N G download होऊन जाईल आपले. तर बघू शकता चार सेकंद दहा सेकंदचा काहीतरी टायमर असतो, तेवढा झाल्यानंतर पी एन जी डाउनलोड होईल. जसं की आता ही पी एन जी डाउनलोड झाली. पी एन जी डाउनलोड झाल्यानंतर परत पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आणि इथे आपल्याला हार्टची पी एन जी घ्यायची आहे इथे. ठीक आहे, काय डेट होती बर्थ बर्थडेची विसरली मी, एक minute. Shraddha Kapoor birth of date, ठीक आहे, तीन मार्च, तीन मार्च आहे. तर आपल्याला काय करायचं, थोडं थोडं लहान करून घेऊ हार्टची साईज. आपण हार्टची साईज लहान केल्यानंतर परत झूम करू थोडं. ठीक आहे, इथं झूम केल्यानंतर ओके करू थोडंसं आणि ते अप्लाय करू. आता अप्लाय केल्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला, याला टाकायचं बॅकला, बॅकला करा इथे. ठीक आहे, इथून तुम्ही साईज वाढवली कॅलेंडरची थोडी चालेल. ओके, अशी करू आपण आता कॅलेंडरची साईज आणि कॅलेंडर आता करू आपण लॉक. लॉक केल्यानंतर आता परत जी पी एन जी ती व्यवस्थितरित्या हॅटची ॲड करू इथे. तर बघू शकता एकदम चांगल्या इथे ही पी एन जी पण ॲड झाली. आता तुम्हाला इथे करायचं ओके. आता असं डन झाल्यानंतर इथे काय करायचं, तुम्हाला जर काही तुम्हाला हॅपी बर्थडेची वगैरे काही नाव लिहायचं असेल तुम्ही इथं खाली लिहू शकता. जसं की आता आपण इथं खाली एक स्टॉक स्टॉक आपल्याला शॅडो लागणार आहे ब्लॅक कलरचा. आता परत गुगलला जायचं, गुगलला जाऊन इथं सर्च करायचं आहे black black shadow P N G. ठीक आहे, black shadow P N G केल्यानंतर आता आपल्या इथे इमेजवर जाऊन जी कोणती शॅडो तुम्हाला आवडेल ती तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. जसं की आपण स्लाईड करू, जी कोणती तुम्हाला ठीक वाटेल ती तुम्ही इथून डाउनलोड करून घ्या. बघू आणखी. ठीक आहे, या यावर क्लिक करू आपण. यावर क्लिक केल्यानंतर व्हिजिटवर क्लिक करू. P N G mart website आहे, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं काही नाही कंपल्सरी एकाच वेबसाईटवरून तुम्ही पी एन जी डाउनलोड करू शकता. जे कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला ठीक वाटेल ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जसं की मी ते ओके केलं, कारण की यामध्ये ब्लॅकनेस थोडा जास्त आहे, त्यामुळे पी एन जी डाउनलोड करून घेते. डाउनलोड पी एन जीवर क्लिक करायचं. डाउनलोड पी एन जीवर क्लिक केल्यानंतर इथे परत डाउनलोड पी एन जी आणि डाउनलोड करून घ्यायचं. डन. आता हे झालं डाउनलोड. आता करायचं इम्पोर्टवर क्लिक करायचं. आपली जी कोणती शॅडो पी एन जी ती ॲड करून घ्यायची.
याला करायचं थोडी मोठी साईज आणि याला काय करायचं फोटोच्या वरती घ्यायचं या, ठीक आहे ना. आपण हार्टचं वरती घेऊ म्हणजे कॅलेंडरच्या खाली आला पाहिजे, बस एवढंच. ओके, ठीक आहे. तर फोटोच्या वरती घ्यायची आपल्याला पी एन जी. ठीक आहे, आता पी एन जी तुम्ही बघू शकता जे कट होता फोटो, जसं की मी हाईड करून दाखवते पी एन जी, तर बघू शकता इथं जो आपला कट फोटो होता तो पण हाईड झाला आहे शॅडोमुळे. ठीक आहे, तर पिक्सल लॅबमध्ये व्यवस्थितरित्या इरेज होत नाही फोटो, त्यामुळे तुम्ही शॅडो वगैरे ॲड केली तरी चालून जाईल. आता हे झालं डन. आता आपल्याला काय करायचं, सर्व पी एन जीज करून घ्यायचे तर लॉक. तर पी एन जी लॉक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर जे कोणतं तुमचं बड्डेचं जे काही नाव वगैरे असेल ते तुम्ही इथून ॲड करू शकता, काय हरकत नाही. जसं की तुम्ही आता एक पी एन जी ॲड करते इम्पोर्टवर, ठीक आहे, happy birthday enjoy your special day असं पी एन जी घेतली आपण. आता इथे काय करायचं, बॅकग्राऊंड रिमूव्हवर क्लिक करायचं आणि थोडं वाढवून घेऊ इथून, आणि इथं करायचं तुम्हाला कलर. आता कलर घ्यायचा आहे तुम्हाला कोणता चांगला वाटेल, व्हाईट. ठीक आहे, व्हाईट ठेवू आपण. इथं वरती एक डॉट आहे तो क्रॉप करून घेऊ आपण. ठीक आहे, याला थोडंसं क्रॉप करून घेऊ. क्रॉप केल्यानंतर इथे तुम्हाला खाली सेट करायचं आहे, व्यवस्थितरित्या ठेवा तुम्ही. ओके, असं केलं happy birthday enjoy your special day असं केल्यानंतर जर तुम्हाला इथे नाव वगैरे लिहायचं असेल तर तुम्ही इथे लिहू शकता. जसं की इथे आपण नाव टाईप करून घेऊ, याला फ्रंटला करू आपण आणि इथे नाव टाईप करून घेऊ श्रद्धा. तर इथे आपल्याला स्पेलिंग टाकायची S H R A double T double D H A. ठीक आहे, असं केल्यानंतर इथे करायचं तुम्हाला ओके. ओके नंतर जो कोणता फॉन्ट अप्लाय करायचा असेल तो इथून ॲड करू शकता. आता जे माझ्याकडे इंग्लिश फॉन्ट आहे, जर तुम्हाला हे फॉन्ट पाहिजे असेल तर आपण यूट्यूब चॅनलला पण इंग्लिश फॉन्टचा, मराठी फॉन्टचा सर्व फॉन्टचे व्हिडिओ अपलोड केले, तुम्ही जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, खूप चांगले चांगले फॉन्ट दिले, इन्फिनिटी पण फॉन्ट दिले, श्रीलिपीचे आहेत, गुगल फॉन्ट आहेत, खूप सारे फॉन्ट दिले, तुम्ही जाऊन बघा ते फॉन्ट आणि इथून अप्लाय करून घ्या. जसं की मी हा फॉन्ट ठेवते, फॉन्ट ठेवल्यानंतर आता इथे थोडंसं स्पेस ॲड करते इथून स्टार्टिंगला, इथे ॲड केल्यानंतर ओके, इथून करू आपण याला बोल्ड. बोल्ड केल्यानंतर जर तुम्हाला इथं कलर वगैरे चेंज करायचा असेल नावाचा तुम्ही करू शकता. जसं की आपण enjoy your happy birthday enjoy your special day खाली घेतलं, श्रद्धावर घेतलं, तुम्ही बघू शकता एकदम चांगल्यारीत्या आपली फ्रेम तयार झाली. आता जर तुम्हाला इथं बटरफ्लायचे वगैरे काही बॅकग्राऊंडला ॲड करायचं असेल पी एन जी, तुम्ही ते पण ॲड करू शकता. तर मी दाखवते आता कसं ॲड करायचं. आता तुम्हाला काय करायचं आहे, परत क्रोमला येऊन यायचं, तुम्ही जे कोणतं ब्राउझर यूज करता त्यावर यायचं. जसं मी ते सर्च करते butterfly butterfly P N G. Okay, butterfly P N G केल्यानंतर आता बघू शकता खूप सारे रिझल्ट भेटले आपल्याला. तर इमेजवर क्लिक करायचं, इमेजवर क्लिक केल्यानंतर परत जे कोणते चांगले वाटेल तुम्हाला, जसं की हे पी एन जी आपण बघू अशा टाईपमध्ये. ओके, याच्यावर क्लिक करू आपण, बघू टॉप पी एन जीला पण चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. त्यावर क्लिक करून बघू आपण स्लाईड करून आहेत का बऱ्याच पी एन जी त्या अवेलेबल. तर तर बघू शकता चांगला रिझल्ट भेटला आहे आपल्याला इथे. ही पण एक पी एन जी डाउनलोड करू आपण, जे मेन फोटो त्याच्या बॅकग्राऊंडला ॲड करण्यासाठी. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करत जाऊ नका, कारण की आपण छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ज्या माहिती नसतात एडिटिंगशी रिलेटेड ते आपण सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघत चला. आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, कारण की इंस्टाला आपण डेली जे नवीन अपडेट असतात ट्रेंडिंगचे गोष्टी ते आपण त्याचे व्हिडिओ पोस्ट करत असतो तिथे. आणि टेलिग्रामलासुद्धा आपण एडिटिंगशी रिलेटेड मटेरियल पोस्ट करत असतो, तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. जसं की ही एक पेज आपण डाउनलोड करून घेऊ. तुम्हाला माहिती आहे की आपण आता यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करतो, पण त्याचं जे मटेरियल असतं ते आपण टेलिग्राम चॅनलला पोस्ट करत असतो, त्यामुळे टेलिग्रामलासुद्धा जॉईन करून घ्या लगेचच. इथे फक्त डाउनलोडवर क्लिक करू. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर I am not रॉबोटवर क्लिक करायचं आणि परत इथे ओके. आता झालं आहे फोटो दोन्ही पण डाउनलोड. आता परत पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन करा. पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर ते इम्पोर्टवर क्लिक करायचं. हा जो फोटो आहे, ठीक आहे, बटरफ्लायचं पी एन जी आपल्याला ही बॅकग्राऊंडला ॲड करायची आहे. आता बॅकग्राऊंडला ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, पी एन जीवर क्लिक करायचं आणि ते टू बॅकवर क्लिक करायचं. टू बॅक केल्यानंतर सगळं जे काही आपले फोटो असते इथं लेअर, ती सर्वात जी खालची लेअर आहे त्याच्या खाली हे फो जाऊन जाईल. आता टू फ्रंट केलं तर सर्वात वरच्या लेअरला हे येऊन जाईल पी एन जी. आता टू बॅक करू आपण. इथून टू बॅक केल्यानंतर याची थोडीशी साईज आपण टू फ्रंट करून थोडीशी लहान करू साईज. लहान केल्यानंतर याला थोडंसं झूम करून टू बॅक करून देऊ. ठीक आहे, अशा रीते आपण ॲड करून टाकू बटरफ्लाय इथं. ठीक आहे, आता बटरफ्लाय ॲड केल्यानंतर आपल्याला जी मोठी एक बटरफ्लाय घेतली आपण ती पण ॲड करायची. तर तुम्हाला काय करायची, ते परत इम्पोर्टवर क्लिक करायचं. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर ही बटरफ्लाय ॲड करायची आणि इथे लहान साईज करायची बटरफ्लायची. तर बघू शकता हे कुठे ठीक वाटते. तर आपण याला काय करू, आधी फ्लिप करून घेऊ. ठीक आहे, फ्लिप केल्यानंतर याला थोडंसं रोटेट करू इथे आणि ते डन करून घेऊ. असं केलं तरी चालेल किंवा फोटोच्या इथे तरी ठेवली तुम्ही तरी चालून जाईल इकडच्या साईडला. जसं की आपण याला फ्लिप करून घेऊ आधी होती तशी, आणि ते आपण थोडंसं रोटेट केल्यासारखं आणि इथे ॲड करून घेऊ. ठीक आहे, जर तुम्हाला जिथे कुठे ठीक वाटेल तर तुम्ही ॲड करू शकता. इथे चांगलं वाटत आहे इथे पण तुम्ही ॲड करू शकता. ज्याच्यामध्ये तुम्हाला रोज वगैरे काय ॲड करायचं, हार्ट ॲड करायचं करू शकता. जसं की आपण इथून इम्पोर्टवर क्लिक करू, परत जे हार्ट घेतले ते आपण तेच इथे थोडं क्रॉपवर क्लिक करू. ठीक आहे, छोटा हार्ट घेऊ आपण, ते मोठा आणि छोटा एकच शेप आहे ते हार्टचे, फक्त साईज लहान मोठे दिले. ओके, इथून डन करू. डन केल्यानंतर आता काय करायचं, परत इथे जे श्रद्धा नाव आहे, ठीक आहे, इथे आपण हार्ट ॲड करून घेऊ. जसं की आपण इथे हार्ट ॲड करू. हा, तर बघू शकता चांगल्या रीत्या आपण मोबाईलमध्ये पण फ्रेम बनवली आणि तुम्ही ही फ्रेम प्रिंटला पण टाकू शकता. असं काही प्रॉब्लेम येणार आहे, मी सांगते कसं तुम्हाला सेव्ह करायचे. आता हार्टचा कलर झाला आहे पिंक, त्यामुळे आपण टेक्स्टचा पण कलर चेंज करून घेऊ. बाकी आपण लॉक करून घेऊ पी एन जी सर्व. पी एन जी लॉक केल्यानंतर आता जे टेक्स्ट आहे आपलं श्रद्धा नावाचं ते ओके करू. आता आपण यावर क्लिक करू आणि जो हार्टचा कलर आहे त्यावरचाच कलर घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे काय करायचं, स्लाईड करायचं आणि तुमचं हार्ट जे जे हार्टची पिन आहे त्यावर क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला कलर सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, जसं की आपण हा कलर सिलेक्ट करू इथून थोडंसं काहीतरी ब्राईटमध्ये घेऊ पण आपण. ठीक आहे, असं टाईपमध्ये. ओके, असं घेतल्यानंतर बघू शकता हा पण कलर आहे इथून, ठीक तोच वाटत आहे मला, तर येलोच ठीक वाटत आहे. ऑरेंज वगैरे येलोच घेऊ आपण, पण याला थोडंसं स्ट्रॉक वगैरे ॲड करून बघू.
स्ट्रॉकवर क्लिक करायचं आहे आणि परत थोडंसं काहीतरी स्ट्रॉक वाढवून घ्यायचं आहे. बघू आपण कोणता चांगला वाटते, व्हाईट वगैरे, रेड. ठीक आहे, विदाउट स्ट्रॉकच ठीक वाटून राहिला. डन करू. जर तुम्हाला नावाच्या ह्याच्यामध्ये आपण नाव एकदा लॉक करू आणि हे जर तुमची हार्ट पी एन जी जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये करायची असेल तर तुम्हाला इथून फक्त थोडं झूम करायचं, थोडं साईज वाढवून घ्यायची हार्टची आणि ते खालच्या साईडला ॲड करायचे. श्रद्धा जे नाव आहे यस, यसच्या खाली आपल्याला ही पी एन जी घ्यायची. इथून आपण खालच्या साईडला ओढून घेऊ नावाच्या. ओके, आणि ते जे श्रद्धा नाव आहे ते पण व्यवस्थितरित्या ॲड करून घेऊ. ॲड करू. जर तुम्हाला हार्टची ऑपेसिटी वगैरे काही कमी करायची तर इथून करू शकता तुम्ही. डन. अशा रीत्यामध्ये आपण हे ॲड केलं आहे. आता सेव्ह करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, जर तुम्हाला काही बॅकग्राऊंडचं ब्राईटनेस वगैरे वाढवायचं असेल तर काही हरकत नाही, वाढू शकता. पण आपण ऑलरेडी ब्लॅ ब्लॅक कलर घेतला आहे बॅकग्राऊंडला, तर काही गरज नाही त्याची. जर तुम्हाला इथून काही कॅलेंडरची साईज जर लहान वाटत असेल तर आपण सगळे पी एन जी लॉक करून घेऊ आणि फक्त जे कॅलेंडर आहे त्याची साईज वाढवून घेऊ. ठीक, जसं की आपण इथे कॅलेंडरची साईज वाढवली एवढी. ठीक आहे, एवढी वाढवून घेऊ आपण, लहान वाटत थोडं. आता इथे झूम करू आपण. झूम केल्यानंतर जो इथे कॅलेंडर आहे ते कॅलेंडर लॉक करू आणि हार्ट जो आहे तो व्यवस्थित इथे मागे ॲड करू. Okay, done. तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या कलरमध्ये हार्ट इथे घ्यायचं असेल, रेड वगैरे, तर तुम्ही ॲड करू शकता. आता ही झाली आपली फ्रेम तयार. आता बघू शकता चांगल्या प्रकारे आपण फोनमध्येच फ्रेम तयार केली. आता सेव्ह करण्यासाठी काय करायचं, तर तुम्हाला डिझाईन नाही करायची, फक्त सोशल मीडियासाठी पण तुम्ही यूज करू शकता. खूप ट्रेंडिंगला पण आहे आणि चांगली पण वाटते ही बनवण्यासाठी. आता काय करायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि ते एक्सपोर्ट इमेजवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, हे जे कस्टम आहे तेच ठेवायचं, कारण की जेव्हा आपली फिक्स साईज असते नाही का, जे पिक्सल लॅबमध्ये ऑलरेडी दिली आपल्याला तीन चार नंतर दोन तीन नऊ सोळा नऊ बाय सोळा वगैरे जे साईज आहेत, तिथून आपण प्रोजेक्ट सेव्ह करताना करताना अल्ट्रामध्ये सेव्ह करतो. ठीक आहे, पण आपण जेव्हा साईज ठराविक घेतो म्हणजे आठ बारा नंतर काही आठ दहा वीस अशा काही साईज असतात, जेव्हा आपण त्या साईज घेतो तेव्हा तुम्हाला इथे काय करायचं, कस्टम म्हणून सेव्ह टू गॅलरी करायचं, तेव्हा एच डीमध्ये होईल. मी तुम्हाला दाखवते दोन्हीचा डिफरन्स पण किती एम बी साईज आहे. तर आता कस्टममधून मी सेव्ह केलं तर बघा थोडा वेळ लागतो याला. आता याला तुम्ही लाईटरूममध्ये वगैरे इफेक्ट वगैरे ॲड करून नंतर यूज केलं तर आणखी बेटर वाटेल, कारण की लाईटरूममध्ये आपण चांगले आणखी इफेक्ट ॲड करू शकतो. जसं की एक्सपोर्ट केलं आपण, याला नाव देऊन देऊ आपण आधी बर्थ बर्थडे. ठीक आहे, बर्थडे करून आपण इथून सेव्ह करून घेऊ. आता हे झालं इथे. आता मी तुम्हाला एक इथे एक्सपोर्ट इमेजवर जाऊन एक नाही का अल्ट्रामध्ये पण सेव्ह करून दाखवते. बघू शकता लगेच अल्ट्राची सेव्ह होऊन जाईल. जे आपण हे सेव्ह केले आता आपण ते बघू गॅलरीमध्ये जाऊन की किती डिफरन्स आहे दोन्हीमध्ये. जसं की मी ते ओपन केलं गॅलरी. ठीक आहे, आता इथे बघू शकता ही जी आपण पहिले सेव्ह केली ही आहे कस्टममधली. ठीक आहे, कस्टममध्ये साईज बघू शकता तुम्ही सोळा अठ्ठ्याण्णव एम बीची झालं आहे आणि जे अल्ट्रामध्ये केली त्याची साईज बघू शकता इथून तुम्ही दोन एकोणवीस. तर बघू शकता ही जी आपण ठराविक साईज असते, जसं की मी ठरवून घेतली होती आठ बारा साईज, तर ती आपली झाली, आपल्याला कस्टममध्ये सेव्ह करावं लागेल तेव्हाच ते फोटो एच डीमध्ये होईल. आणि जर आपण जसं की ते मी तुम्हाला दाखवते की ज्या काही साईज असतात पिक्सल लॅबकडून आपल्याला देत आहेत, जसं की इम्पोर्टवर क्लिक केलं आपण आणि सॉरी इथे क्रॉपवर क्लिक करायचं आणि क्रॉपवरून जे एक एक सोळा नऊ चार तीन असे जे साईज येतात हे फिक्स साईज येतात पिक्सल लॅबकडून आपल्याला प्रोव्हाइड केलं जातात. तर ह्या साईज आपण अल्ट्रामध्ये सेव्ह केला तर आपली चांगली क्वालिटी येणार. आणि जर काही आपण प्रिंटिंगचे जे साईज असतात दहा वीस असतात, नंतर आठ बारा ज्या काही साईज तुम्हाला भरपूर सारे असतात प्रिंटिंगचे साईज, तर ते आपण इथून जेव्हा आपण एडिट करतो पिक्सल लॅबमधून तेव्हा आपल्याला ते कस्टममध्ये सेव्ह करायचं. प्रिंटिंगची साईज कस्टममध्ये करा म्हणजे तुम्हाला लक्षात राहील सोपं. जे ठराविक साईज असते ती कस्टममध्ये करायची आणि ते ऑलरेडी जे साईज दिलेले आहेत आपल्याला त्या अल्ट्रामध्ये सेव्ह करायचे, तेव्हाच आपलं पोस्टर एच डीमध्ये होईल. आणि हो, लक्षात ठेवा की जाता जाता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जा आणि तुमच्या मित्रांना पण चॅनलची लिंक शेअर करा. जर तुम्हाला माहिती आहे की आपल्या तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहोत. लवकरात लवकर मित्रांना लिंक शेअर करा आणि तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला या फ्रेमची पी एल पी फाईल पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली, तर व्हॉट्सअपला मला स्क्रीनशॉट काढून फोटो शेअर करा आणि खाली एक मेसेज टाका फ्रेम म्हणून, तर तुम्हाला या फ्रेमची पी एल पी फाईल भेटून जाईल.